करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत असून या तिरंगी लढतीमध्ये आज आमचे माननीय चंद्रदीप नरके साहेब या प्रचारात या ठिकाणी महिला मेळावा आयोजित केलेला आहे. या महिलांच्या प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. त्याचबरोबर काही नेत्यांचं मत आहे की बाबा या गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये की या ठिकाणी ज्यावेळेस नरके साहेब आमदार होते त्यावेळेला काही कामं झाली नाहीत, परंतु या ठिकाणी ठाण्याचा पूल असेल, परितेचा पूल असेल, कोगेचा पूल असेल, त्याचबरोबर अनेक गाव तळे आहेत, त्या गाव कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. गेल्या मागच्या पंचवार्षिकला जे रस्ते झालेले आहेत तेच रस्ते आज या ठिकाणी वापरात येत आहेत. आणि आमदार साहेबांच्या नरके साहेबांच्या बोललं जाते की बाबा त्यांनी काय निधी या मतदारसंघामध्ये आणला नाही, मतदारसंघ भकास पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज बघितलं तर माजी आमदार साहेब सुद्धा त्यांनी कोट्यावधी रुपयाची कामं आणून गावागावामध्ये या ठिकाणी कामाचं या ठिकाणी उद्घाटन शुभारंभ केलेला आहे, कामं होत आहेत आणि त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा नरके साहेबांनाच आमदार करायचंय.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.